दीदी
आयुष्यात पहिल्यांदा
तुझ्या मोबाईल मध्ये मी अशी का दिसते? रिअल मध्ये तर अशी दिसत नाहीये मी.
म्हणजे छान दिसते का खराब दिसते?
खराब दिसते.
मग ते म्हणते तू ब्लॉग मध्ये येऊ. तर मित्रांनो मी पहिल्यांदा चार भिंतीवर आलतो, तर बघू शकता तुम्ही चार भिंती. तर सगळ्यांनी आवरून बसलो होतं, पण मी ते तुम्हाला सांगणार नव्हतो कारण की आमचा पोपट झालता, म्हणून मी असं ब्लॉग मध्ये घेणार होतो, पण अक्षय दादाने सगळं सांगून टाकलं.
मला घरी जायचंय, मम्मीची आठवण येते.
कसलं satara दिसते इकडून. तर मित्रांनो आता आम्ही निघालो shravani Solaskar ड्रीम हाऊसहून कुठं चार भिंतीला. तर आम्हाला घरात बसून थोडासा कंटाळा आलता म्हणून अक्षय दादा आम्हाला घेऊन चाललाय. आणि आमच्यासोबत कोण कोण आहे बघू शकता तुम्ही, अनुष्का दीदी, इकडं Sejal, आडनाव काय धुरी.
अरे कंटाळा आलेला म्हणून नाही, जायचं होतं पाचवडला, पण कसं झालं, यांनी मेकअप केलाय, उगाच मेकअप वायाला जायला नको, त्याच्यामुळे म्हणलं की इथले ते चार मिनिटं.
तर सगळ्यांनी आवरून बसलो होतं, पण मी ते तुम्हाला सांगणार नव्हतो कारण की आमचा पोपट झालता, म्हणून मी असं ब्लॉग मध्ये घेणार होतो, पण अक्षय दादाने सगळं सांगून टाकलं. काय अनुष्का दीदी?
हा ना, पोपट झाला एवढं घाई घाईमध्ये केस.
सगळेजण लवकर आवरू लागले, पण काय आम्हाला जायचं आता दुसरीकडे. तर चला तर मग आपण बघू आम्ही कुठं चाललोय. Sejal काय वाट, सेजलला आधीच कंटाळा येऊ लागलाय की नाही?
का?
हा येस, पण अक्षय दादाला चांगलं वाटत असेल
कशासाठी? मला कशाला कंटाळा येणार?
आम्हाला काय चांगलं वाटलं.
<laughs> कारण की आमचा पोपट झालाय ना, आम्ही एवढा आवरून निघालतो बाहेर.
तू मध्येच काय?
काय सांग
अरे ती मांजर आमच्या घरी येते सारखी.
अनुष्का दीदी कुठं आलोय?
चार दिन
हिला सांग मग सेजलला चार भिंतीवर आलोय म्हणून.
हळू ये बरं का सर,
मी आधी सकाळी पडलो डोस घालताना.
Sejal हळू ये, अनुष्का नीट ये का तू?
कुठे गडावर जातोय का आपण?
लय रे लागले कशाला?
गडावर चाललोय का आपण?
गडावर चाललोय.
फ्रॉक कुठे घालणार आहे? मी गडावर आहे.
नाही
तर मी पहिल्यांदाच, मी आणि Sejal पहिल्यांदाच चार भिंतीवर आलेलो आहेत.
काय कसलं घाई घाई मध्ये केस धुतले.
तर आता आम्ही बघणार आहोत चार भिंती कशा आहेत. हे चार भिंती म्हणजे कशा आहेत अक्षय दादा काय?
पुढे गेल्यानंतर वाचा संगीत आहे.
अक्षय दादा बी सांगू शकत नाही आम्हाला काय आम्ही, तर अक्षय दादालाच माहित नाही मेन म्हणजे.
तू आधी कोऑर्डिनेट कर.
त्याच्या हा
ए मला माहिती आहे, म्हणजे तुम्हाला का सांगत बसतो, तुम्ही स्वतः वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते.
असं आहे का?
हा
इथनं जर मोठा पाऊस आला ना तर मी वाचू शकते.
कस काय? हो ओके, खतरनाक. अरे नजारा आहे बघायला खतरनाक. आयुष्यपत कसलं satara दिसते इकडून.
लय भयानक का काय?
भारी आहे ना.
हो, लुक भारी की रील्स बिल्स काढायला खतरनाक आहे की. आलोय तर रील्स काढून जाऊत. काय म्हणते? हा यस, पावसाची मजा घ्या म्हणा. सगळं सगळं अक्षयदादामुळं, सगळं अक्षयदादामुळं खराब झालं प्लॅन आपला. कारण माहिती आहे का, तू जर आधी फोन लावून विचारलं असतं ना तर
काय
आणि त्यांना मला
काय झालं नसतं.
अरे मी आधी फोन लावले, उचलले नाहीत माझे फोन, म्हणजे बिझी झालं त्यांचं.
बिचारी अनुष्का दीदीनं किती लवकर आवरले. होय अनुष्का दीदी,
आयुष्यात पहिल्यांदा.
तुझ्या मोबाईल मध्ये मी अशी का दिसते? रिअल मध्ये तर अशी दिसत नाहीये मी.
म्हणजे छान दिसते का खराब दिसते?
खराब दिसते.
मग ते म्हणते तू ब्लॉग मध्ये येऊ नको.
आता मी शर्ट असं धुतलं की वाटते,
धुतल्या वाटते खतरनाक.
जरी धुतला तरी निघाला त्याला एवढा ताप आलाय.
आयुष्यपत बघा ना जरा,
मोबाईलची ऍडव्हर्टाईज करावी.
खतरनाक लोक आहे. बघ काय
ए ऐक की, माझं रील काढ की कसा.
चालेल चालेल की चालेल तरी येऊ पहिल्यांदा.
काय काय म्हणली?
माझं रील काढ.
बर चल. हो काढतो चल.
ग्राउंड मध्ये त्या पुढे एक झाड आहे.
तर मित्रांनो मी पहिल्यांदा चार भिंतीवर आलतो, तर बघू शकता तुम्ही चार भिंती म्हणजे आज कळले काय आहे चार भिंती, satara मधल्या चार भिंती. आणि हे दोघं आधीच समोर आलते आणि आम्हाला पाठीमागच ठेवून आले तुम्ही.
हो, तुम्ही
व्हिडिओ काढ की त्याचे.
हा ओके, जा मग आता.
रील्स काढत होता ना?
लवकर ये त्याच्या त्याच्यामध्ये मला व्हिडिओ काढायचा.
काय थांब काय
माघारी
बर.
चक्कर मार.
तर मित्रांनो मला चार भिंतीवर येऊन खूप म्हणजे खूपच भारी वाटू लागलं. चार भिंतीवर मी फर्स्ट टाइम आलतो आणि मला खूप भारी वाटू लागलं. गोल राऊंड मारून आले की इकडे यायचे पुन्हा वापिस. ए चल की अनुष्का दीदी,
चालू दे रे, माझा पाय करमत गेलाय.
करमत नाही गेलाय. पहिल्यांदा आलो चार भिंतीवर मी, भारी आहे. काय हॉटस्पॉट चालू आहे बघू आता इकडून बाहेर. आता आम्ही रील्स काढल्यात, आता आम्ही जाणार आहेत घरी. तर बघू, आता निघलो नाही घरी आम्ही, पण पुढे पुढे जायचे. तर चला, व्हिडिओ फोटो काढलेले आहेत सेजलच्या, अक्षयदादाच्या आणि माझ्या पण. तर अनुष्का दीदी काय काढले की हिचे पण व्हिडिओ खूप सारे काढलेत.
तिचे पण काढले का?
आणि आता म्हणती एवढेच व्हिडिओ का फक्त? लय हुशार आहे ती. काय वाटते सेजल, पहिल्यांदा आली चार भिंतीवर तुला?
छान वाटते.
हा मस्त वाटते.
मस्त.
ओके,
आमच्या कोकणात पण असं वातावरण असेल एवढं छान आहे.
खरंच वातावरण कसं आहे बघ,
आमच्या कोकणात फक्त गरमी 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 गरमी.
वातावरण बघ कसं आहे, पुन्हा satara दिसते. इकडे आपलं घर बी दिसू शकते.
मला ही बघ, मी बँगल घालून आले. मला बँगल पण पाहिजे, पण पाहिजे.
सेजल अर्धी नाही पाहिजे, पूर्ण पाहिजे.
प्लीज अनुष्का, अनुष्का कट झाली तरी चालेल, पण सेजल अख्खी पाहिजे. मी ढकलून देणार अनुष्काला नाही, तुला ढकलून,
मी हिला समुद्राकाठी,
काय अनुष्काला
मी ढकलून देईन.
मी हिला समुद्रात. अनुष्का माहिती आहे ना तुला?
नाही, असं असं
हे काय?
तू नाही तर मी मी असं खाली डोकं टेकवलं, तू कधी खुन्नस.
हा बघ.
काय सेजल?
हे फोटो आज पोस्ट
मला तू का मला कट करतोयस तू?
अगं 2x ला फोटो घेतल्यात मी म्हणून हे झाले.
हे ओके, कसला भारी आलाय सेजलचा डिम्पल कळी. हा
अनुष्का मसूरकर आणि ऍक्टर
हे बघ कसला भारी आलाय.
अजून एक माझा
अक्षय गोगावले, सेजल धुरी. असल्या कसल्या फोटो राहतात का? काय काय
नाटकी आहे सेजल, नेटकी.
हा
असं असं असं
अशा कशा फोटो राहतात का?
चलो गाईज, बाय बाय.
रील्स मी झालेल्या आहेत आमच्या.
आता रील झालेले आहेत, फोटो झालेले आहेत, आम्ही तर चाललेले आहे.
आता आम्ही कुठं कुठं चाललो ते तर सांग.
मी अजिबात
सांग ना कुठे.
घरी पाऊस आला.
चाललोय जेवण बनवायचे तिला.
जेवण बनवायचे अनुष्का दीदीला खरं.
मला टेन्शन आहे, तिला जेवण बनवायचे.
हो तिला टेन्शन.
का करू शकत नाही का मी? ए, मला टेन्शन आहे की पुस्तक वाचायचंय.
नाही तर सर काय मला टेन्शन आहे, मला पावसात नाही भिजायचं.
मला ठेवत नाही.
चला पटकन. मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. सेजल भिजली का?
आता चांगली दिसते कशी मग अशी नाही.
चांगली दिसते. ओके
पहिल्यांदा तू पहिल्यांदाच ब्लॉग काढलेला ना तेव्हा वेगळी दिसत होती.
ओके. अनुष्का दीदी भिजलीस?
हो हो, मला चांगलं वाटतंय.
कसं वाटते? चांगलं वाटते. अक्षयदादांनी छान छान फोटो काढलेले आहेत आणि मी तर एडिट करणार आहे. तर चला आता आपण जाऊ घरी. जायचं. आपलं घर आहेच की तिथून जवळच, पण आपण खाली गेलं की घर आलं. हा गाणं मला येत नाही आणि मी लावू शकत नाही. अनुष्का दीदी अक्षयदादा गाणं लाव.
लाव ना अक्षय गाणं खाली जाईपर्यंत एखादं
पण आता आपलं घरच आले, काय त्याला इलाज नाही ना.
मी गाणं संपेपर्यंत काढीत.
काय म्हणलीस? गाणं संपोस तर घरी बघ.
गाणं संपेपर्यंत काढली
वा हुशार आहेस तू. अगं अनुष्का दीदी इथून राहिलीच किती आपलं घर आता खालीच डायरेक्ट.
तरी पण लावतेस की नाही
नाही.
काय
गाणं?
मी बोलू का गाणं?
हा मन
हा गाणं सेजलचा आवाज एवढा भारी आहे, मला आवडतो.
नको ना.
काय
सेजलचा आवाज खूप छान आहे,
सेजल मन गाणं.
नाही नको.
पण तिनं मला एकदाही गाणं ऐकवलेलं नाहीये. एकदाच गाणं ऐकलंय मी, जस मला सेजलचा व्हिडिओ काढून असं पाठवलेला.
ए श्रीच्या तिथे जरा थांबव मला.
कोकणची माणसं साधी थोडी.
हा मन बरं गाणं ते.
हे बघ, हे मॅमच्या ह्याच्यामध्ये रिस्टीलच्या गोळ्या तर.
आता नको रे, आता आलंय घर, नंतर बोलून दाखव.
अक्षय दादा, ए अक्षय
हे तिचं रॅप आहे, आता आलंय घर, नंतर बोलून दाखवते तुला. अरे सर भाड्या
बस कर भाड्या.
आई शपथ, असलं म्हणते राड्या म्हणते तू.
अरे रॅप आहे ना तुझं.
बस कर बाळ्या.
आता बस कर बाळा, तुझा व्हिडिओ बंद कर. आ, आ.
हो Sejal, असं म्हणते का तू?
मॅड झालो तो, मॅड.
थांबावं, श्रीमध्ये थांबावं.
आपलं काय तर अनुष्का दिदीचं काय अलगच श्रीमती थांबव. काय श्रीमती तू?
गोळी घ्यायची.
ओके.
ते मध्ये कसली गोळी भेटते?
श्रीमती कधी कोणत्या गोळ्या घ्यायच्या तुला? संत्रा. येस.
धावत धावत येतोय आणि नंतर मग पडल्यानंतर म्हणतो की मला घरी जायचंय, मम्मीची आठवण येते. का मग धावायचं कशाला? बोल ना, बोल ना, धावतोस कशाला मग?
अरे मला वाटलं तुम्ही गेले, पण आपल्या shravani Solaskar ड्रीम हाऊसचा गेट थोडासा पावसामुळे जाम झालाय. काढण्यासाठी आणि लावण्यासाठी लय दम लागते. कसं दम लागते.
अरे रे, मग जरा कमी धावत जावं.
आणि आता आम्ही आता आम्ही पोहोचलोय shravani Solaskar ड्रीम हाऊसवर. आता आपण भेटू त्या पुढच्या ब्लॉग मध्ये. तोवर बाय बाय.